नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या युट्यूब स्वागत करतो. आज इयत्ता दहावीचा रिझल्ट लागला, म्हणजे आज तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी एक वाजता दहावीचा रिझल्ट लागला. त्यामुळे सर्वप्रथम दहावीमध्ये पास झालेल्या सगळ्या पोरांचं हार्दिक स्वागत. आता या तुम्हाला काय करायचं म्हणून दहावी तुमची दहावी पास झाले, पण तुम्हाला नंतर पुढे काय करायचं आहे हा जर प्रश्न असेल किंवा हा प्रश्न उद्भवला असेल तुमच्या मनामध्ये की दहावी तुम्ही पास झालो, आतापर्यंत मला हे दहावीपर्यंत मी शिकलो असंच, म्हणजे सगळे विषय होते, परंतु आता पुढे काय करायचं, पुढे आपल्याला कोणकोणते विषय आहेत, तर कसं करायचं असते. तर आता आर्ट्स कॉमर्स सायन्स असते. आता म्हणजे दहावीपर्यंत आर्ट्स कॉमर्स सायन्स नव्हतं, पण दहावीच्या नंतर झालं आता अकरावी बारावी करायची आहे किंवा डिप्लोमा करायचा आहे. आपण हे आज आज याच्यामध्ये पुढं यावर चर्चा करू. तुम्ही आज दहावी पास झाले, काय करायचं समजून नाही राहिलं. तुम्हाला अकरावी बारावी करायची आहे, तर अकरावी बारावी करताना तुम्ही तीन क्षेत्रामधून अकरावी बारावी करू शकता. एक सायन्स, एक कॉमर्स आणि एक आर्ट्स. आता या तिघांमधला भानगड काय पाहिजे, तर सायन्स या संबंधित ना ना सायन्स म्हणजे काय, यामध्ये विज्ञानाशी संबंधित, म्हणजे यातून तुम्ही जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल, जर तुम्हाला इंजिनियर व्हायचं असेल तर तुम्ही सायन्स घ्या. तुम्हाला वाटते की मला सी ए करायचं आहे, बँकेमध्ये जॉब करायचा आहे, तर तुम्ही कॉमर्स घेऊ शकता. हा, असं काही नाही, बँकेत जॉब करण्यासाठी असं काही नाही की तुम्हाला कॉमर्सच घेणं आवश्यक आहे. हा, पण तुम्हाला जर सी ए व्हायचं असेल तर तुम्हाला कॉमर्स घेणं आवश्यक आहे. मग तुम्हाला ठीक आहे, मला सायन्स पण नाही घ्यायचं, कॉमर्स पण नाही, मला इतिहासामध्ये जास्त इतिहास इतिहास वाचण्यामध्ये किंवा इतिहास अशी संबंधित असणारे काही ऐतिहासिक गोष्टी वाच वाचायला मला आवडते, तर मी मला सायन्स मला मी काय घेणार, आर्ट घेणार, कारण मला इतिहासामध्ये रुची आहे, मला इतिहास इतिहास आवडते म्हणून मी ना आर्ट घे घे घ्यायला पाहिजे. कारण मला मी आणि नंतर मला असं वाटते की मला पुढं स्पर्धा परीक्षा करायच्या आहेत, I P S म्हणजे I P S व्हायचं आहे किंवा I S व्हायचं आहे किंवा म्हणजे एम पी एस सी किंवा यू पी एस सी करायची, त्यासाठी तुम्हाला आर्ट्स घेतलं तर बेटर राहणार. असं काही नाही की तुम्ही फक्त आर्टमधूनच, तुम्ही सायन्समधून सुद्धा करू शकता, कॉमर्समधून करू शकता, पण आर्टमधून करू शकता. आणि आर्टमधून जर तुम्ही केलं तर तुम्हाला ते बेटर राहणार. तर कॉमर्समधून तुम्ही बँकेत जाऊ शकता, तुम्ही फायनान्स काम करू शकता, कंपनीत जाऊन एखाद्या एखाद्या कंपनीत जाऊन फायनान्सचं काम करू शकता. फायनान्स म्हणजे फायनान्स ॲडवायझर किंवा अकाउंटंट काम करू शकता, किंवा तुम्ही टीचर होऊ शकता. टीचर तुम्ही तिघात होऊ शकता. टीचर तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तुम्ही सायन्स घेतलं टीचर होणार, आर्ट्स होणार टीचर होणार, कॉमर्स होणार टीचर होणार. जर तुम्ही सायन्स घेतलं तर टीचर होणार, कॉमर्स घेतलं तर टीचर होणार, आर्ट्स घेतलं तर टीचर होणार. तुम्हाला जर वकील व्हायचं तुम्ही तिघांना वकील होऊ शकता. आता हे झालं आपले रेग्युलर. म्हणजे रेग्युलर काय, तुम्हाला सायन्स घेऊ शकता, तुम्ही कॉमर्स घेऊ शकता किंवा आर्ट्स आर्ट्स घेऊ शकता. आता प्रत्येक फील्डमध्ये नेमकं तुम्ही काय काय करू शकता यासाठी मी तुम्हाला एक पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार समजून. आता हे झालं आपलं प्लेन प्लेन अकरावी बारावी. तुम्हाला आता अकरावी बारावी करायची नाही, जॉब करायचा आहे लवकर. येस, मला काही नाही दोन वर्ष शिकायचं आहे, एक दोन वर्ष आणि जॉब करायचा आहे. मग तुम्ही काय करा, I T I, तुम्ही I T I करू शकता किंवा तुम्ही डिप्लोमा करू शकता. म्हणजे तुम्हाला जर प्लेन अकरावी बारावी करायचं असेल तर यामध्ये सायन्स करू शकता, सायन्स कॉमर्स आर्ट. आणि जर तुम्हाला डिप्लोमा करायचा असेल तर तुम्ही I T I किंवा मग डिप्लोमा कोर्स करू शकता. या I T आयमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स करू शकता. इलेक्ट्रो इलेक्ट्रिशियन असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, वेल्डर असेल, फिल्टर असेल, जे विविध प्रकारचे. याच्यामध्ये डिप्लोमामध्ये इलेक्ट्रिकल म्हणजे civil engineer engineering, electro electronic engineering, त्यानंतर आपण बोलू शकतो अजून कम्प्युटर इंजिनिअरिंग, ॲटोमोबाईल इंजिनिअरिंग, या सर्व गोष्टी जे तुम्ही शिकू शकता. या I T आयमध्ये विविध प्रकारचे ट्रेड असतात, ते कोर्स करून तुम्ही I T I करून तुम्ही कंपनी जॉब करू शकता. अशा प्रकारे सायन्स, कॉमर्स, आर्ट्स तुम्ही प्लेन शिक्षण घेण्यासाठी तुम्हाला कोर्स करण्यासाठी I T I आणि डिप्लोमा. आता नेमकं मला कळत नाही आहे की मी काय करू. मला मला आता दहावीमध्ये मला दहवी पास झालो मी, दहावीत मला लय चांगले मार्क्स भेटले, पण मला गणितामध्ये काहीच इंटरेस्ट नाही. परत आणि घरचे म्हणतात की सायन्स घे, तर मला कसं सायन्स नाही घ्यायचा आहे, मला इतिहास वा इतिहास वाचायला आवडतो, इतिहास इतिहासासंबंधित आवडते किंवा मग मला वाचन करायला जास्त आवडतं. तुम्ही आर्ट्स घेतलं तर बेटर राहणार, कारण नंतर मला भविष्यामध्ये माझं मला स्पर्धा परीक्षा करायचं आहे, I S I M P S C U P S C करायची आहे, तर शक्यतो आर्ट्स निवडणं खूप आवश्यक आहे, म्हणजे चांगलं राहील. आवश्यक नाही समजा तुम्ही तिघांनुसार असं मी तुम्हाला पहिले सांगितलं की तिघांनुसार तुम्ही हे करू शकता, स्पर्धा परीक्षा देऊ शकता. परंतु आर्ट्समध्ये जर तुम्ही स्पर्धा परीक्षा दिले तर तो तुम्हाला तीन पाच वर्षाचा अभ्यास करणार तर तुमचा प्लस पॉईंट राहणार. अशा प्रकारे आपण आज काय बघितलं की तुम्ही काय करू शकता, दहावीनंतर काय करायचं बा, तर दहावीनंतर तुम्ही काय करू शकता, सायन्स घेऊ शकता, म्हणजे अकरावी अकरावी सायन्स घेऊन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मध्ये हे आहेत सायन्समध्ये, मग तुम्ही विविध प्रकारचे सायन्समध्ये असणाऱ्या विषयानुसार तुम्ही ते त्याच्यामध्ये घेऊ शकता घेऊ शकता. नंतर कॉमर्समध्ये तुम्ही कॉमर्स घेऊ शकता, इंग्लिश मिडियम, मराठी मिडियम. आर्ट्समध्ये तुम्ही आर्ट्समध्ये विविध विविध प्रकारचे आर्ट्समध्ये समजा तुम्ही आर्ट्स घेऊन स्पर्धा परीक्षा करू शकता. नंतर I T I करून तुम्ही ट्रेड करू, I T I trade करून तुम्ही चा चांगला जॉब जॉब करू शकता. जर तुम्हाला कॉमर्स करायचं असेल आणि कॉम एखादा विद्यार्थी असेल व त्याला कॉमर्स करायचं आहे, परंतु मला भीती आहे तर माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, मी सगळी भीती चालली जाणार. कारण की मी तुम्हाला जे जे सांगणार आहे, जे जे बनव व्हिडिओ बनवतो कॉमर्स संबंधित, अकाउंट संबंधित, ते जर अकाउंटचे अकाउंट संबंधित व्हिडिओ बघितले तुमच्या तुमच्या मनामध्ये मनामध्ये असणारी कॉमर्स या विषयाची अकाउंटची विषयी भीती हे नाहीशी होणार. तर अशा प्रकारे आपण काय बघितलास, दहावीनंतर काय करायचं. अजून जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.